मामा राम राम.
राम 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 राम.
मामा तुमचं पूर्ण नाव सांगा.
शिवाजी नांगरे दगडोबा.
बरं बरं. मामा आज आपण आपला आता झरीमध्ये येतं या ठिकाणी आपला हे ऊस आहे. किती एकर ऊस आहे?
हे 3.75 एकर आहे.
3.75 एकर ऊस आहे. आता या ऊसाला आपला जे भूमिपावर जे हे आपल्या 12 किलोचे किती बॅग टाकले आहेत?
12 किलोच्या तीन बॅग टाकल्या याच्यामध्ये.
3 बॅग टाकले आहेत.
हा, 3 बॅग टाकले.
आता एका बॅगमध्ये 2 असतात आता, अशा 12 किलोचे 3 टाकलेले आहेत.
हो. 12 किलोच्या 3 टाकल्या. हां, 12 किलोच्या 3 बॅग.
बरं, आता याला बेने प्रक्रिया केलेली, औषध बुडून लावले ST ते भैयाच्या हातात आहे तिकडं, ते ST बेनं बुडून लावले.
हा, हे औषध लावलेलं आहे बुडून.
आता बेनं बुडून लावल्याचा काय फायदा दिसते तुम्हाला?
जारवा जास्त निघण्याची शक्यता त्याच्यात जास्त निघाला आहे.
आता हे आपलं तीन कांड्याचे लावले आता.
हो,
आता प्रत्येक कांडेला मुळं आलेले आहेत, एकदम मुळा फ्रेश आहेत
हा, मुळं आलेले
कटोरीचे पाणी.
फ्रेश आहेत मुळं.
आणि मोड पण सुरू झालेला आहे.
मोड बी सुरू झालेलं आहे.
आता आज दिनांक आहे 4 जानेवारी.
4 जानेवारी.
थंडी ही खूप झाली यावर्षी, त्यामुळं उगवण शक्तीला खूप वेळ लागते. तरी उगवण शक्तीला जरी वेळ लागत असेल तर मुळं आपल्या प्रत्येक कांड्याला मुळं आलेली आहे आणि कोंबसुद्धा याला सुरू झालेला आहे.
मुळं आलेली.
तर भूमिपावर खताचा मामा रिझल्ट काय वाटला तुम्हाला?
मी सगळ्या खतापेक्षा त्याचा भारी वाटला भूमिपावरचा.
ठोंबरे मामानं गव्हाला 2च किलो टाकलेले म्हणले.
बरं, आता तुम्ही हां, तर ते काय फरक दिसला तुम्हाला?
फरक दिसला म्हणजे बाकीच्या गावापेक्षा भारी. दुसरे खतं वापरून बी काय त्याचा फरक नाही पडला, पण हे त्याच्यापेक्षा वर गेला.
म्हणजे जिथं दोन किलो टाकले त्याच्या बाजूला दुसरा गहू आहे, त्याच्यात फरक
2च किलो टाकला, बाकी कोणताच नाही वापरला. हाय का त्याच्यात फरक पडला, पिवळा पडलाय थोडा.
जिथं नाही टाकलं तिथं, आणि जिथं भूमी पॉवर टाकलं तिथं हिरवागार आहे.
हां, जिथं नाही तिथं पिवळा पडलाय. हिरवा कलर आहे त्याला आणि वाढ बी आहे.
बरं बरं. आता त्याच्या मुळ्या दाखव बरं थोडासा उभा धरा थोडासा. हां, प्रत्येक कांड्याला फ्रेश आणि चांगल्या मुळं आलेल्या आहेत, कोंब पण आलेला आहे.
चांगल्या मुळं आले.
आता याला 50 किलोचा प्रोम पण टाकलेला आपली ती बॅग.
हा, ती बी टाकलेली 50 किलोची.
बरं, प्रोम, भूमी पॉवर आणि STIची प्रक्रिया करून लागवड केली. आज 15 दिवस झालेत ना, 22-23 तारखेची लागवड असेल.
15 दिवस झाले आज. 22ची.
तर हे पूर्ण जवळपास 3.75 एकर या ठिकाणी एकत्रित लावलेलं आहे. आता आज याला आंबवणी पाणी चालू आहे सध्या, म्हणजे आता कडक होऊ नये यासाठी पाणी देणं चालू आहे. या ठिकाणी ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात, रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली, त्याबद्दल मी गोवर्धन ठोंबरे, न्यू नागनाथ एंटरप्राइजेस, नवा मोंढा, परभणीतर्फे आपले धन्यवाद करतो. राम राम.